मराठा आरक्षणासाठी गेल्या अनेक वर्षापासून सुरू असलेला लढा, हजारो मराठा तरुणांची आशा आणि एक धगधगती मागणी आणि या मागणीचं नेतृत्व ज्या संघर्ष योद्ध्यांनी केले ते Manoj Jarange Patil. त्यांच्या सातत्यपूर्ण आंदोलनानंतर शासनाने मराठा कुणबी जात प्रमाणपत्र देण्यासाठी समिती गठीत केली होती आणि आता त्या न्यायमूर्ती शिंदे समितीचा कार्यकाळ एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत वाढवण्यात आला आहे. दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी या संदर्भातील Shasan Nirnay जारी करण्यात आला आहे. ही समिती मराठा समाजातील ऐतिहासिक कागदपत्रांचा अभ्यास करून जात प्रमाणपत्रासाठी शिफारस करते. पण कार्यकाळ का वाढवण्यात आला, अर्जदारावर याचा काय परिणाम होणार आहे आणि पुढे काय होणार याची संपूर्ण माहिती या जी आरमध्ये दिलेली आहे आणि या संपूर्ण जी आर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, तुम्ही बघू शकता माननीय न्यायमूर्ती श्री संदीप शिंदे निवृत्त यांच्या अध्यक्षतेखालील गठीत समितीस मुदतवाढ देण्याबाबतचा दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित झालेला Shasan Nirnay आहे. यामध्ये काय आहे ते थोडक्यात समजून घेऊयात. मराठा समाजास मराठा कुणबी, कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र देण्याच्या प्रक्रियेमध्ये आवश्यक त्या अनिवार्य पुराव्यांची वैधानिक व प्रशासकीय तपासणी करण्याबाबत तसेच तपासणीअंती पात्र व्यक्तींना मराठा कुणबी, कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र देण्याच्या कार्यपद्धती विहित करण्यासाठी संदर्भ क्रमांक एक येथील सामान्य प्रशासन विभागाच्या शासन निर्णयान्वये माननीय न्यायमूर्ती श्री संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखालील समिती गठीत करण्यात आली आहे. सदर समितीची कार्यकक्षा संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये संपूर्ण महाराष्ट्रभर करण्यात आली आहे. संदर्भ क्रमांक तीन येथील शासन निर्णयान्वये सदर समितीस तीस सहा दोन हजार पंचवीस पर्यंत देण्यात आलेली मुदतवाढ संपुष्टात आली आहे. माननीय न्यायमूर्ती श्री संदीप शिंदे समितीस मराठवाड्यातील काही तालुके किंवा कार्यालयातील कागदपत्राच्या अनुषंगाने प्रत्यक्ष पाहणी करणे आवश्यक आहे. तसेच समितीला विविध कार्यालयातून प्राप्त करून घेतलेल्या अभिलेखांचा सखोल अभ्यास करावयाचा आहे. या अनुषंगाने समितीस दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस पासून पुढे सहा महिने म्हणजे दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. अशा प्रकारचा हा Shasan Nirnay होता जो मराठा आरक्षणाच्या प्रक्रियेत एक महत्त्वाचं पाऊल ठरतो. धन्यवाद.